बारामती ते लाकडी महामार्गावर घडलेली ही घटना केवळ निष्काळजीपणा नाही, तर थेट पर्यावरणावर झालेला गंभीर आघात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्त्याच्या दुतर्फा लावण्यात आलेल्या झाडांना संरक्षणाची जबाबदारी असलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडूनच आग लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या आगीत अनेक झाडे पूर्णपणे जळून खाक झाली असून महामार्गालगतच्या परिसरातील पर्यावरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता ही आग वनाधिकारी बाळासाहेब गोलांडे यांच्या सांगण्यावरून लावण्यात आल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेशिवाय असा प्रकार केला नसता, असंही कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. ही झाडे केवळ शोभेची नव्हती, तर वाहन चालकांना सावली देणारी, प्रदूषण कमी करणारी आणि परिसरातील तापमान संतुलन राखणारी होती. मात्र कोणतीही शास्त्रीय किंवा सुरक्षित पद्धत न वापरता थेट आग लावण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात धूर पसरला. या धुरामुळे नागरिक व वाहन चालकांच्या आरोग्यावर परिणाम झाल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. या आगीत झाडांसोबतच पक्षी, कीटक आणि लहान जीवसृष्टीचेही मोठे नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये यामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या विभागाकडूनच असा निष्काळजी आणि धोकादायक प्रकार घडणे अत्यंत गंभीर असल्याचे नागरिकांचे मत आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी, तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे. हा आहे बारामती ते लाकडी महामार्गावरील पर्यावरणावर झालेल्या आघाताचा धक्कादायक वास्तव अहवाल.